ABN Marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
मातंग समाज संघ महाराष्ट्र राज्य सोलापूर जिल्ह्याच्या वतीने माजी राज्यमंत्री उत्तमप्रकाश खंदारे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार. दिनांक 26/8/2024 रोजी माजी राज्यमंत्री उत्तमप्रकाश खंदारे साहेब यांच्या निवासस्थानी मातंग समाज संघच्या वतीने पुष्पगुच्छ व पेढे भरून सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मातंग समाज संघचे जिल्हा कार्याध्यक्ष आदर्श भैया धडे, जिल्हा कार्यवाहक श्रीकांत बोराडे, शहर उपाध्यक्ष शशिकांत मेजर उकरंडे, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. मातंग समाज संघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या.
महाराष्ट्र मातंग समाज संघ महाराष्ट्र राज्य या जिल्हा शाखा सोलापूर याच्या वतीनं माजी आमदार व माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे यांच्या कुठला वाढदिवसानिमित्त त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. त्यांना पुढील भावी वाटचालीस पुढील आयुष्यामध्ये शुभेच्छा. तर त्यांना पुढे आणखी उत्तरोत्तर का आयुष्य चांगलं जावं, निरोगी राहावेत असे सर्वांच्या आमच्या संघाच्या वतीनं त्यांना शुभेच्छा आहेत.
मातंग समाजाचे अभ्यासू व लाडके नेते, माजी क्रीडा राज्यमंत्री माननीय उत्तम प्रकाशजी खंदारे साहेब यांच्या आज वाढदिवसानिमित्त मातंग संघ समाज महाराष्ट्र राज्य व आदर्श धडे मित्र परिवाराच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानी चरणी.